तू दिसता हे गाणं सध्या चांगलंच व्हायरल होताना दिसत आहे. तू दिसता हे गाणं पॅनोरमा म्युझिक मराठी यूट्यूब चॅनेलवरती प्रदर्शित झालेलं आहे आणि हे गाणं सध्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचलं आहे. या गाण्याबद्दल विशेष सांगायचं म्हणजे या गाण्याच्या मेकिंग टीममध्ये सर्व झाडीपट्टीतील कलावंत आहेत, ज्यांनी झाडीपट्टी नाट्यरंगभूमीच्या कक्षेबाहेर जाऊन झाडीपट्टी इंडस्ट्रीचा चित्रपट इंडस्ट्रीसोबत समन्वय साधण्याचा प्रयत्न या गाण्यातून केला आहे. या गाण्याचे संपूर्ण चित्रीकरण झाडीपट्टीमधील नवरगाव येथील श्री ज्ञानेश महाविद्यालय यासोबतच नवरगाव येथून जवळच असलेल्या मिनघरी, झाडीपट्टीतील प्रसिद्ध पर्यटन स्थळ असलेल्या घोडाझरी व घोडाझरीच्या आसपासच्या परिसरात केले आहे. या गाण्याची निर्मिती डॉक्टर रीना धनपाल बागडे यांच्यासह सहनिर्माते इंजिनियर भूषण रामटेके आणि या गाण्याचे संगीतकार जगदीश गोमीला यांनी केली आहे. या गीताचं गायन Indian Idol fame Ashish Kulkarni यांनी आपल्या गोड आवाजाने केले आहे. या गाण्याच्या चित्रीकरणाचे दिग्दर्शन नॅशनल स्कूल ऑफ ड्रामा आणि ललित कला केंद्रातून शिक्षण घेऊन आलेला झाडीपट्टीतील मिनघरी या खेडेगावातील सौरभ गुरु याने केलं आहे. या निमित्ताने त्याने दिग्दर्शन क्षेत्रात पाऊल ठेवले आहे. एखाद्याला प्रेमाची चाहूल अशी लागते व तो आपल्या स्वप्नांच्या दुनियेत रमतो. आपल्या हावभावातून प्रेम आणि त्याची धडपड याचं सुंदर वर्णन या गाण्यातील प्रमुख कलावंत शुभम उगले आणि प्राची मंगल यांनी आपल्या अभिनयातून केला आहे. यासोबतच या गाण्याला तयार करण्यासाठी कॅमेरा अजय व विजय ढोके, अमित पुरकाम, वेशभूषा विजय चहारे, अभिनव कात्यायन आणि शरद अंबादे यांनी विशेष मेहनत घेतली. तू दिसता हे गाणं सर्व प्लॅटफॉर्मवरती उपलब्ध असून या गाण्यावर रील्स तयार करून सोशल मीडियावर धमाल सुरू आहे. हे गाणं लोकांच्या पसंतीस पडत असून या गाण्याच्या मेकिंग टीमचे सर्वत्र कौतुक सुरू आहे.
नमस्कार, मी प्राची. तुम्ही आमचं गाणं बघत आहात तू दिसता. I hope तुम्हाला ते आवडलं असेल आणि त्या गाण्याला तुम्ही खूप प्रेम देत आहात, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. असंच प्रेम आमच्यावरती कायम असू द्या. Thank you.
नमस्कार, मी आशिष कुलकर्णी आणि माझं आणि जगदीशचं नवीन गाणं तू दिसता हे रिलीज झालेलं आहे. सगळ्या प्लॅटफॉर्म्सवर अवेलेबल आहे, तर जरूर जाऊन ऐका, खूप प्रेम द्या आणि नक्की शेअर करा.
आमचं गाणं तुम्ही बघताय तू दिसता आणि त्याला भरभरून प्रेम देताय, त्याबद्दल तुमचं सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो आणि हे गाणं जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवाल अशी आशा बाळगतो. धन्यवाद.
हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर रीना बागडे, तू दिसता या गाण्याची निर्माती आणि गीतकार. नुकतंच हे गाणं विविध म्युझिक प्लॅटफॉर्मवर रिलीज झालेलं आहे आणि त्यासाठी तुमचा खूप छान प्रतिसाद मिळतोय आणि हा प्रतिसाद असाच मिळत राहो यासाठी हे गाणं तुमच्या मित्रमंडळींमध्ये, तुमच्या परिवारामध्ये खूप शेअर करा आणि हे गाणं असंच झळकत असू द्या, त्यासाठी खूप खूप धन्यवाद.